स्वराज्याचे तोरण. शपथ घेतल्यानंतर आता वेळ होती ती कृती करण्याची. रायेश्वराच्या साक्षीने घेतलेली शपथ पूर्ण करायची होती. तरुण शिवाजीराजांनी आपले विश्वासू सहकारी येसाजी कंक आणि तानाजी मालुसरे यांच्यासोबत गुप्त मसलत सुरू केली. मित्रांनो, आदिलशाहीच्या ताब्यात असलेला तोरणा किल्ला आपल्या स्वराज्याच्या उभारणीसाठी पहिला दगड ठरेल. तो किल्ला दुर्लक्षित आहे आणि हीच संधी आहे, राजे म्हणाले. योजना पक्की झाली. एका काळोख्या रात्री शिवाजी महाराज आणि त्यांचे निवडक मावळे यांनी तोरण्याच्या दिशेने कूच केली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांतून वाऱ्याच्या वेगाने त्यांची तुकडी गडाच्या पायथ्याशी पोहोचली. गडावर जाण्याचा मार्ग अत्यंत अवघड होता, पण मावळ्यांचे पाय सराईतपणे दगडधोंड्यांवरून चालत होते. गडावरील आदिलशाही सैनिक गाढ झोपेत होते. त्यांना मराठ्यांच्या या धाडसी हल्ल्याची कल्पनाही नव्हती. हर हर महादेव या गगनभेदी घोषणेने आसमंत दुमदुमून गेला. मावळ्यांनी अचानक हल्ला चढवला. झोपेतून जागे झालेले सैनिक काही समजायच्या आतच पराभूत झाले. 1646 साली वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवाजीराजांनी पहिला मोठा विजय मिळवला. त्यांनी स्वतःच्या हाताने गडावर स्वराज्याचा भगवा ध्वज फडकावला. तो भगवा ध्वज वाऱ्यावर डौलाने फडकत होता, जणू काही स्वातंत्र्याच्या नव्या युगाची घोषणा करत होता. हा विजय म्हणजे केवळ एक किल्ला जिंकणे नव्हते, तर ते स्वराज्याच्या मंदिरावर उभारलेले पहिले तोरण होते. या विजयाने मराठ्यांच्या मनात आत्मविश्वासाची आणि स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. राजांनी किल्ल्याचे नाव प्रचंडगड ठेवले. किल्ल्याची डागडुजी करत असताना मावळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना तिथे सोन्याच्या मोहरांनी भरलेली अनेक भांडी सापडली. राजे, हे पहा, आई भवानी आपल्याला प्रसन्न झाली. एक मावळा आनंदाने ओरडला. या धनाचा उपयोग स्वराज्याच्या सैन्य उभारणीसाठी आणि शस्त्रसामग्रीसाठी करण्यात आला. तोरण्याच्या विजयाने उत्साहित होऊन शिवाजीराजांनी आपले लक्ष कोंढाणा, जो पुढे सिंहगड म्हणून ओळखला गेला, या सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या किल्ल्याकडे वळवले. त्यांनी आदिलशाही किल्लेदाराला लाच देऊन आणि मुत्सद्देगिरीने कोणताही रक्तपात न करता हा किल्ला जिंकला. त्यानंतर राजांनी पुरंदरसारखा आणखी एक बलाढ्य किल्ला मोठ्या हुशारीने ताब्यात घेतला. एका पाठोपाठ एक किल्ले जिंकल्यामुळे शिवाजीराजांचा दरारा वाढू लागला आणि आदिलशाहीच्या गोटात चिंतेचे वातावरण पसरले. हे लहान पण निर्णायक विजय म्हणजे आदिलशाहीच्या गालावर मारलेल्या चपराकीसारखे होते. विजापूरच्या दरबारात ही बातमी पोहोचताच आदिलशहा संतापला. कोण आहे हा शिवाजी? एका जहागीरदाराच्या मुलाची एवढी हिंमत! तो ओरडला. पण त्याने सुरुवातीला याकडे एका लहान बंडखोरीच्या रूपात पाहिले. पण ही केवळ बंडखोरी नव्हती, तर ते आदिलशाही सत्तेला दिलेले थेट आव्हान होते. या सुरुवातीच्या विजयांनी स्वराज्याचा पाया भक्कम केला. त्यांनी हे सिद्ध केले की धैर्य, चातुर्य आणि लोकांचा पाठिंबा असेल तर मोठ्या साम्राज्यालाही आव्हान देता येते. सह्याद्रीचे किल्ले आता स्वातंत्र्याची नवी गाथा गाऊ लागले होते.